हॅलो गाईज, तर माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आज आम्ही जाणार आहे अ, ज्योत आणण्यासाठी, पायी ज्योत सोहळा. तर एक बघा, महर्षी वाल्मिकी ऋषी मित्र मंडळ पिंपळगाव बहुला ते मा विश्वंभरी वलसाड गुजरात पायी ज्योत सोहळा सेहेचाळीस वर्ष. त्या गाड्यांचं सर्व ओवाळणं चालू आहे. त्यानंतर त्या गाड्या आम्ही व्यवस्थित ओवाळून त्यानंतर ते टू व्हीलर पिकअपमध्ये टाकून आणि त्यानंतर ते तिकडे घेऊन जाणार आहेत. तर हे बघा, सर्व औषण चालू आहे गाड्यांचं. सर्व व्यवस्थित ओवाळणं, सर्व बुजुर्गाकडनं ओवाळणं करून घेऊन त्यानंतर गाड्या पिकअपमध्ये टाकल्या जातील. तर हे बघा, ठीक आहे. तर आणखी ही एक गाडी पिकअप घेतोय आम्ही आणि हे मोठं आमचं आयसर, यामध्ये कमीत कमी आम्ही पन्नास साठ मुलं जाणार आहोत. हे सर्व आमचे मित्रपरिवार, मित्रमंडळ, महर्षी वाल्मिकी ऋषी मित्रमंडळ. तर पिकअपचं ओवाळणं चालू आहे आयसरचं. मित्रपरिवार, काही लोक पिकअपमध्ये पण बसलेले आहेत आयसरमध्ये, महर्षी वाल्मिकी ऋषी मित्रमंडळ. ते बाई पलटण गावातले बाकीचे पोरं बसलेले आहेत पिकअपमध्ये, सर्व पोरं. आणि पिकअपमध्ये सर्व साहित्य भरले आम्ही. इकडेच बाई.
बोल भवानी माता की जय, मरे माता की जय, सप्तशृंगी माता की जय.
आता सर्व गा- गाडीत बसताय. थोड्याच वेळात आम्ही निघूल गावातून, पिंपळगाव बहुलातून पायी ज्योत सोहळा, गुजरात विश्वंभरी माता मंदिर. तर मी तर फायनली आम्ही गाडीत बसलोय सर्व पोरं. हे बघा.
भवानी माता की जय, सप्तशृंगी माता की जय, माता की जय, दुर्गा माता की जय.
एक वीर माता की. आम्ही उतरलोय थोडा रेस्ट करण्यासाठी आणि थोडं पेशाब पेशाब करण्यासाठी. तर इकडे बघा, सर्व खाली उतरताय आणि नेचर बघा किती सुंदर आहे. तर अ, इथून कुठे गेला ना आता घाट चालू होणार आहे, तर घाटामध्ये भेटूया. बघूया. बाय. सर्व आता गाडीत बसले, आता निघाले. इथून पुढे घाट चालू होतोय. तर ब्लॉगमध्ये सर्वांनी बघत राहा.
आता घाट लागला आहे, तर आम्ही घाटामध्ये ट्रॅफिक मध्ये चाललोय, खूप जास्त ट्रॅफिक आहे. तर हे बघा नेचर कसं दिसतंय, एकदम सुंदर. पाऊस पण चालला आहे. तर हे नेचर सो ब्युटिफुल.
तर भावांनो, हे बघा हा पेठचा घाट आहे आणि घाटामध्ये मो- भरपूर मोठं आपलं तळ आहे. आता आम्ही इथं हे बघा खूप गर्दी झाली आता इथं. ये जंगल बहुत ही ब्युटीफुल लग रहा है अभी.
आता मंडळाच्या अध्यक्षांनी अध्यक्षांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय, अर्ध मराठी आणि अर्ध हिंदी.
So guys so guys so guys
तर घ्या सांभाळून, आपलेच अध्यक्ष येते. ओके, तर आम्ही आता नाशिकपासून कमी कमी ऐंशी किलोमीटर पुढे आलो आहे. दिक्सल नावाची गा जागा आहे, तिथं आता सर्वजण जेवणासाठी थांबले. ज्यांनी घरून डब्बा बिब्बा आणलेला आहे थोडाफार, तर सर्व जेवण करून तर डायरेक्ट आम्ही ज्योतीच्या ठिकाणी जाणार आहे. तर ठीक आहे, त्याला बघा सर्वांनी डब्बे आणले, डब्बे घेऊन बसले सर्व. तर सर्व जेवणासाठी बसले. बघा सर्वांनी काय काय आणले. कॉमन तर इकडं पापड मिरची आणि बोल ना हो धिरडं पण कॉमन आहे. धिरडं पापड मिरची. अरे संपलं काही? काय आणलं आकाश भाऊ? पापड मिरची. मिरची का कॉमन आहे सर्वीकडे. मिरची तर त्याचा कॉमन आणलाय आकाश भाऊ.
भाऊ नाईटला हेच चालत आहे आमच्याकडे.
म्हणजे अध्यक्षबद्दल काय चालतं?
आपल्याकडे जास्त चालतंय मिरचीचा ठेसा, पापड मिरची, लोणचं.
मिरचीचा ठेचा, पापड मिरची. हो, आपलं काम नाही गावठी, आपलं खाणं नाही गावठी भाऊ, आपलं काम लय डेंजर.
लोणचं गावठी व एक गावठी गाणं एकदम त्यांच्या विषयच नाही.
हम्म.
गावठी ब्लॉगर.
गावठी ब्लॉगर काय आणलंय?
तो पापड मिरची आपला मेनू आणि शेंगदाण्याची मिरची.
शेंगदाणे चटणी. अरे पापड मिरची कॉमन आहे, तुला काय विषय नाही. पापड मिरची सर्वांच्या याच्यातून थोडं थोडं घेऊन खाऊ आपण. हे नाना पुतणे मोठा विचार करण्यामध्ये व्यस्त आहे. आकाश भाऊ कसला विचार चालू आहे?
का ज्योत कशी आणायची या महत्वाच्या विषयावरून चर्चा चालू आहे त्यांची.
हा, आता सर्वांचं जेवण झालंय आणि सर्व गाडीमध्ये बसले. तर बघू शकता तुम्ही सर्व गाडीमध्ये सर्व बसले. आता डायरेक्ट आम्ही मंदिरापाशी जाऊन तुम्हाला भेटू. पर्यंत बाय. हॅलो गाईज, तर रात्रीचे कमीत कमी अकरा साडे अकरा वाजलेत आणि सर्व मंडळाचे सदस्य झोपलेत. तर हे बघा दिसते दिसते. तर उद्या सकाळी भेटूया मा विश्वंभरी माता टेम्पल. तर आता कमीत कमी दोन वाजलेत आणि आता आम्ही पोचले ह्याच्या गेटवर. त्यांनी सर्व मंडळाचे कार्यकर्ते सर्व खाली झोपलेत, गेटमध्ये एंट्री देत नाही आम्हाला. बघा आमचे मंडळ, महर्षी वाल्मिकी ऋषी मित्र मंडळ, सर्व रस्त्यावर झोपले इथे गेट समोर मा विश्वंभरी माता मंदिर.